शेतकरी मित्रांनो, बियाणाची उगवण क्षमता तपासूनच पेरणी करा. जर असं केले नाही तर पेरणीचा हंगाम वाया जाण्याची शक्यता असते. तर पाहूयात बियाणांची उगवण क्षमता कशी तपासायची. सर्वप्रथम पाण्याने पोते ओले करून घ्यावे. त्यानंतर त्या पोत्याच्या अर्ध्या साईडला 10 बियाणे एका रांगेत ठेवून अशा 10 ओळीत बियाणे एकाखाली एक ठेवून असे 100 बियाणे ठेवून घ्यावेत. पोते गुंडाळून घ्यावे आणि सुतळीने बांधून सावलीत ठेवावे. 3 दिवस त्यावरती हलक्या हाताने पाणी शिंपडावे. 3 दिवसाने ते पोते खोलून कोंब आलेले बियाणे बाजूला काढावे. 100 पैकी किती बियाणे उगवले आहेत ते पाहावे. जेवढे बियाणे उगवले आहेत तेवढ्या टक्के बियाणांची उगवण क्षमता आहे असे ठरवावे. उदाहरणार्थ, सोयाबीनची उगवण क्षमता 70% पेक्षा जास्त असेल तरच पेरणी करावी. जर सोयाबीनची उगवण क्षमता 60 ते 70% मध्ये असेल तर अर्धा किलो बियाणे वाढवावे आणि 60% पेक्षा कमी असेल तर मुळीच पेरणी करू नये. जर सोयाबीन तुम्ही टोकन पद्धतीने किंवा बीबीएफ पद्धतीने पेरणी करत असाल तर सोयाबीनची उगवण क्षमता ही 70% पेक्षा जास्त पाहिजे. उडीद आणि मूग या पिकांच्या बाबतीत बियाणांची क्षमता ही 75% पेक्षा जास्त असली पाहिजे. तसेच मका पिकाबाबतीत संकरित धान्यांची मक्याची उगवण क्षमता ही 90% पेक्षा जास्त असल्यास उत्तम. कापूस पिकाची उगवण क्षमता ही 70% पेक्षा कमी नसावी. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी प्ले स्टोअरवरून FarmPrecise app download करा.